सुरुवातीलाच बातमी महाराष्ट्राच्या राजकारणातील मित्रांनो, शिंदे सेना फुटीच्या उंबरठ्यावरती. महाराष्ट्राच्या राजकारणातील आजची मुंबईतून महत्वाची घडामोड, पुन्हा एकदा उद्धव ठाकरे देवेंद्र फडणवीस यांची राजकीय मोठी भेट. दोन्ही बड्या नेत्यांच्या राजकीय भेटीने मुंबईत पुन्हा एकदा वातावरण गरम. मित्रांनो, भाजपला ठाकरेंची गरज तर शिंदेंना बाहेरचा रस्ता दाखवण्याची जय्यत तयारी. नेमकं मुंबईत भाजपच्या नेत्यांनी काय म्हटले आणि मुंबईत उद्धव ठाकरे फडणवीस यांच्या भेटीने नेमकं काय, मित्रांनो सविस्तर जाणून घेऊया. महाराष्ट्राच्या राजकारणातला अभूतपूर्व गोंधळ सध्या एकदा पुढे येतोय. या राजकीय नव्या प्रसंगामुळे भाजपची तर सर्वात मोठी खेळी सुरू झाल्याने मात्र शिंदे गटात मोठी खळबळ उडाली आहे. शिंदे गटाचे बहुतांश आमदार फुटीच्या उंबरठ्यावरती. मित्रांनो, या बातमीने सध्या महाराष्ट्राचं राजकारण सध्या प्रचंड गरमागरम झालंय. उद्धव ठाकरे नवीन डाव टाकण्याच्या तयारीत गेल्या 15 दिवसांपासून होते अशी बातमी आपल्यापर्यंत पोहोचत होती. उद्धव ठाकरे, संजय राऊत यांनी म्हटलंच होतं की ऑगस्ट महिन्यामध्ये आपण राजकीय भूकंप पाहाल, शिंदे गट कुठे असेल आपल्याला दिसेल. या सगळ्या घडामोडी मित्रांनो घडत गेल्या आणि अखेर महाराष्ट्राच्या राजकारणातील आजची सर्वात मोठी घडामोड घडली. या घडामोडीला मोठ्या पार्श्वभूमी देखील आहेत. त्या पार्श्वभूमी अशा आहेत की कालच महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी उद्धव ठाकरे यांना भाजपमध्ये किंवा युपीमध्ये किंवा महायुतीमध्ये येण्याची ऑफर दिली होती. तुम्ही महायुतीमध्ये या, तुम्हाला आम्ही निमंत्रित करतोय, पुढील 2029 पर्यंत तुमच्याकडे कोणत्याही प्रकारचा वाव नाही, तेव्हा तुम्ही आमच्याकडे या, अशी माहिती, अशी ऑफर, खुली ऑफर सगळ्या आमदारांसमोर, सगळ्या मंत्र्यांसमोर, विशेषतः शिंदे गटासमोर दिल्यामुळे महाराष्ट्रात शिंदे गटाचं काय होणार हा सगळ्यांचा प्रश्न अखेर पत्रकारांसमोर आला आणि त्या खेळीला उद्धव ठाकरेंनी देखील तशाच प्रकारचा एक दबाव न सहन करता आज मित्रांनो मुंबईमध्ये उद्धव ठाकरेंनी देवेंद्र फडणवीस यांनी भेट घेतली. या राजकीय भेटीमागे सगळ्या सध्या वेगवेगळे तर्क वितर्क लावले जात आहेत. माननीय देवेंद्र फडणवीस यांच्या भाजपातरून केंद्रामध्ये उद्धव ठाकरेंची भाजपला मोठी गरज भासू लागली का? उद्धव ठाकरे नसतील तर केंद्रातील सत्ता बदल होऊन भाजप सरकार खाली पायउतार होऊ शकतं का? हा देखील सध्या अंदाज लावला जातोय. त्यामुळे एकनाथ शिंदेंना थोडं बाजूला सारून उद्धव ठाकरेंसाठी नवीन मैदान तयार करण्याची भाजपची नवीन नीती आहे का, या देखील घडामोडी घडतायत. मात्र दोन मुंबईतील मातब्बर नेत्यांची घडलेली ही राजकीय नव्हे परंतु कोणत्याही प्रकारची भेट आतापर्यंत झाली नव्हती, परंतु आता मात्र दोन्ही नेत्यांची राजकीय भेट होणं हे एकनाथ शिंदेच्या शिवसेनेत मोठी खळबळ उडवून देण्यासारखं आहे. त्यामुळे बऱ्याच घडामोडी घडतायत. तिकडे उद्धव ठाकरे, राज ठाकरे यांची महायुती सुरू होते न होते तोपर्यंतच इकडे मात्र देवेंद्र फडणवीस यांनी नवीन डाव टाकत फडणवीस यांनी उद्धव ठाकरेंची भेट घेतली. हा मोठा राजकीय खेळीचा गेम महाराष्ट्राच्या राजकारणात पुन्हा पुन्हा पाहायला मिळतोय. या सगळ्या घडामोडीने महाराष्ट्रात शिंदेगटाचे आमदार पुन्हा स्वगृही उद्धव ठाकरेंच्या दिशेने येणार हा देखील अंदाज लावला जातोय. ठाकरे त्या सगळ्या आमदारांना प्रवेश देऊन आहे तशी महायुती गेल्या 25 वर्षातली महायुती टिकवण्याच्या बाबतीत चर्चा झाली असेल का, असा देखील प्रश्न विचारला जातो. परंतु उद्धव ठाकरे तुर्तास सध्या तरी अशा प्रकारची कोणत्या प्रकारची युती करणार नसल्याचा अंदाज सध्या लावला जातोय. परंतु महाराष्ट्राच्या राजकारणात कधीही कोणत्याही युतीला आपण हलक्यात घेऊ नये, कारण की एकनाथ शिंदे शिवसेना फोडतील असं कोणालाही वाटलं नव्हतं, परंतु त्यांनी अचानक शिवसेना फोडली आणि सगळ्यांनाच आश्चर्याचा धक्का दिला होता. आणि एवढे आमदार तब्बल घेऊन गेल्यानंतर मात्र अशा गोष्टी महाराष्ट्राच्या राजकारणात कधीही घडू शकतात. हा महाराष्ट्राला आलेला अनुभव असल्याकारणाने आता मात्र महाराष्ट्रात काही होऊ शकतं. उद्धव ठाकरे, देवेंद्र फडणवीस यांची महायुती होऊन शिंदे सेनेला बाहेर देखील रस्ता दाखवला जाऊ शकतो. मित्रांनो, या बाबतीत आपल्याला काय वाटतंय? लवकरच बातमी बाहेर पडेल, आपल्या प्रतिक्रिया द्या.